सासूबाईंनी गरम गरम जिलेबी आणली आहे आणि तसेच सासूबाईंना भाकरी वगैरे आवडतात ना, आणि म्हणून सासूबाईंनी मस्त गरमागरम भाकरी, झुणका, हिरव्या मिरचीचा खरडा आणलाय. पण आमचे काय करणार, डोहाळे बदलले आणि त्यामुळे आम्हाला भाकरी नको, जिलेबी नको. आता आम्हाला झुणका भाकर नको मला, नको मला, पिझ्झा बर्गर हवंय मला. बरोबर? पिझ्झा बर्गर हवंय मला. काय काय आवडे मोना तुला, मोना तुला, सासूबाई आणून देतील तुला, सासूबाई आणून देतील तुला. काय काय आवडे मोना तुला, मोना तुला, जाऊबाई आणून देतील तुला. आहे जाऊबाई? हा, जाऊबाई काय आणलंय जावेसाठी? मी की नाही लाडका जाऊबाईसाठी इडली सांबार आणला आहे. पण आमचे डोहाळे बदलले, त्यामुळे आम्हाला इडली सांबार नको. मग काय पाहिजे? इडली सांबार नको मला, नको मला, चायनीज नूडल्स हवे मला, चायनीज नूडल्स हवे मला. काय काय आवडे मोना तुला, मोना तुला, नणंद आणून देईल तुला, नणंद आणून देईल तुला. नणंदबाई तर लांब असतात खूप. नणंदबाई काय आणलंय वहिनीसाठी? त्यांच्या लाडक्या वहिनीसाठी नणंदबाईंनी आणलं आहे थंडगार आईस्क्रीम आणि मस्तानी आणलेली आहे. पण आमचे डोहाळे बदलले, त्यामुळे आम्हाला आईस्क्रीम नको, मस्तानी नको. आईस्क्रीम मस्तानी नको मला, नको मला, कॅडबरी कोल्ड कॉफी हवी मला, कॅडबरी कोल्ड कॉफी हवी मला. काय काय आवडे मोना तुला, मोना तुला, आत्या आणून देईल तुला. दोन आत्या आमच्या. काय आणलं आत्या भाचीसाठी? हा, लाडू आणले. आत्याने काय आणले?
बर्फी.
बर्फी. एका आत्याने लाडू वगैरे बर्फी आणली आहे. मी माझ्या लाडक्या भाचीला एका आत्यानी लाडू आणलाय आणि एका आत्यानी बर्फी आणली आहे. पण आमचे डोहाळे बदलले, त्यामुळे आम्हाला बर्फी नको आणि लाडूही नको. मी आणलंय लाडक्या भाईसाठी पनीर बटर मसाला, रुमाली रोटी. पनीर मसाला नकोय मला, नकोय मला, चिकन मसाला हवाय मला. बरोबर? चिकन मसाला हवाय मला. काय काय आवडे मोना तुला, मोना तुला, मैत्रिणी आणून देतील तुला, मैत्रिणी आणून देतील तुला. काय आणलं मैत्रिणी आपल्या ताईसाठी? मिसळ पाव, त्यावर शेव, कांदा, सगळं आम्हाला आवडणार होतं अतिशय. पण आता आमचे डोहाळे बदलले, त्यामुळे आम्हाला मिसळ पाव नको मला, नको मला, श्रीखंड पुरी हवी मला, श्रीखंड पुरी हवी मला.
काय काय आवडे मोना तुला, मोना तुला, काकू आणून देईल तुला. काय आणले काकू आपल्या आपल्या पुतणीसाठी? काकू आठवत काय आणलंय? काकूंनी आपल्या पुतणीसाठी, लाडक्या पुतणीसाठी आणली आहे खव्याची पोळी आणि गरम गरम पुरणपोळी, त्यावर साजूक तूप, तुपाची वाटी भरून आणली आहे. पण आम्हाला ती नको आहे. पुरण पोळी नको मला, नको मला, SPDP हवी मला, SPDP हवी मला. SPDP म्हणजे काय सांगेल कुणी? Yes, very good, very good. हा, म्हणजे नेहमी खातात, बरोबर. मोनाली पण तेच हवं आहे, शेवपुरी आणि दहीपुरी. मोनालीला शेवपुरी दहीपुरी हवी आहे. काय काय आवडे मोना तुला, मोना तुला, सगळे आणून देतील तुला. काय काय आवडे मोना तुला, मोना तुला, पतिराज आणून देतील तुला. काय पतिराज, काय आणलंय मोनाताईसाठी?
आवडतं काय?
पतिराज तर रोज तुला फिरायला घेऊन जातात, मॉलमध्ये घेऊन जातात आणि आज तर तिचा कार्यक्रम ठेवला आहे. त्यामुळे सगळ्यांनी काय करायचं आहे? कार्यक्रमानंतर जेवण करून जायचं आहे. असे सगळे डोहाळे मोनालीचे सगळे पुरवणार आणि त्यामुळे मोनालीला आवडणारं सगळं तिने खावं, तिला लागेल ते वाला. आणि त्यामुळे काय काय आवडेल मोना तुला हे सगळं तिचे सगळ्या हौशी सगळे पूर्ण करणार आहे. असा मोनालीचा डोहाळा आपण ते संपवूया. मोबाईल कुठे?